नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मेथी दाण्यांना मोड कसे आणायचे आहे. मेथी दाण्याचे फायदे भरपूर आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. मी इथे एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. त्यानंतर मी इथे एक मोठी वाटी मेथीचे दाणे घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये टाकल्यानंतर आता आपण एका पाण्याने हे स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपण हे पाणी काढून टाकणार आहे आणि दुसरं पाणी आपण त्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण रात्रभर झाकून ठेवूया. इथे आपण आता झाकण काढून बघूया. आपली मेथी छानपैकी भिजलेली आहे. त्यानंतर आपण आता एका चाळणीमध्ये काढून घेऊया. मेथीचं जे पाणी आहे तुम्ही ते पिऊ शकता. मेथीच्या पाण्याचे फायदे भरपूर आहे. केस गळतीसाठी, पित्तांसाठी आणि डायबिटीससाठी खूप उपयोगी आहे. मी इथे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मेथी टाकून घेऊया आणि पक्की गाठ बांधून आपण एका नळाला किंवा कशाला तुम्ही बांधू शकता. आता आपण रुमालाची गाठ सोडून बघूया. मेथीच्या दाण्याला आपल्या मोड आलेले आहे की नाही आपण आता हे बघूया. मेथीच्या दाण्याला मोड आणण्यासाठी आपल्याला 25 ते 26 घंटे लागतात, कारण की मेथीच्या दाण्याला मोड लवकरात लवकर येत नाही. इथं आपण बघू शकता आपल्या मेथीच्या दाण्याला छान असे मोड आलेले आहे आणि एकदम मोकळे सुटसुटीत असे झालेले आहे, बिलकुल पण चिकट नाही झालेले. तुम्हाला जर याच्यापेक्षा पण अजून मोड पाहिजे असेल तर अजून एक दिवस पूर्ण तुम्हाला बांधून ठेवायला लागेल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.